नमस्कार, मी प्रियंका गडवे, जालना बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जालना, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीजवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202. जालना जिल्ह्यातल्या परतूर आणि मंठा तालुक्यामध्ये कालपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेती पिके पाण्याखाली गेल्याने नुकसान भरपाई देण्याची मागणी देखील आता होत आहे.
कालपासून जालना जिल्ह्यात जोरदार पावसाने सुरुवात केली आहे. मात्र या अतिवृष्टीचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसलाय. परतूर आणि मंठा तालुक्यात अतिवृष्टी झाल्याने शेती पिके पाण्याखाली गेली आहेत, तर अनेक ठिकाणी पिके वाहून गेली. त्यामुळे सरकारने आता आम्हाला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करत आहे.
काल जालना जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे आलेल्या पुरात काकडा गावाचा पूल वाहून गेल्याने परिसरातील गावांचा संपर्क तुटलाय. तर कसुरी नदीला आलेल्या पुरामुळे शेगाव पंढरपूर दिंडी मार्ग देखील बंद आहे.
जालना जिल्ह्यात कालपासून मुसळधार पाऊस बरसतोय. काल जालना जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे आलेल्या पुरात काकडा गावाचा पूल वाहून गेल्याने परिसरातील गावांचा संपर्क तुटला आहे. त्यामुळे नेर सेवली परिसरातील विद्यार्थ्यांना देखील शाळेत जाण्यासाठी अडचण निर्माण झाली होती. तर जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील कसुरा नदीला पूर आल्याने सृष्टी येथील पुलावरून पाणी वाहत असल्याने शेगाव पंढरपूर हा दिंडी महामार्ग पाण्यामुळे सकाळपासून बंद झालाय. त्यामुळे अनेक प्रवाशांची आज गैरसोय झाली आहे. त्यामुळे नवीन पूल लवकरात लवकर करून द्यावा अशी मागणी आता करण्यात येते. शिवाय कसुरा नदीला पूर आल्यामुळे सृष्टी वाहेगावचा देखील संपर्क तुटला आहे.
जालना शहरातील सुमारे 80 मुस्लिम महिलांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये जाहीर प्रवेश केलाय. जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला होता.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या रिंकल तायड यांच्या प्रयत्नातून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुमारे 80 मुस्लिम महिलांनी आज जाहीर प्रवेश केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार अरविंद चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश घेण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या लोकविकासाच्या योजनांपासून प्रेरित होऊन या महिलांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याची माहिती जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांनी दिली आहे. यावेळी उपजिल्हाध्यक्ष अण्णासाहेब चितेकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, आदरणीय प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष नाईकवाडी साहेब, या सगळ्यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आज जालना शहरातील साधारणतः 70-80 मुस्लिम महिलांनी राष्ट्रवादीची जी काय अजितदादांनी महिलांच्यासाठी जी खंबीर भूमिका घेतली, लाडके बहिणीचं हे संदर्भातला निर्णय घेतला, त्याचा असं फायदा संपूर्ण समाजाला होत आहे. दुसरं, शिलाई मशीनसुद्धा आता मिळते आहे. वृद्धासाठी वयोश्री योजना आहे, 60 वर्षासाठी रात्रीची योजना आहे, अन्नपूर्णा योजनेतून गॅस मिळत आहेत महिलांना उपयुक्त. आणि या असंख्य योजनांच्यामुळं आणि दादांनी सातत्यानं अल्पसंख्याक समाजाच्या विषयी ज्या ज्या वेळेस काही घडलं अल्पसंख्याक समाजावरती त्यावेळेस दादा धावून आलेले आहेत. विशाळगडावरती अतिक्रमण हटवताना मस्जिदीला धक्का पोहोचवण्याचा प्रयत्न झाला, दादा ताबडतोब त्या ठिकाणी धावून गेले. अल्पसंख्याक मुस्लिम समाजासाठी 5% नोकरीमध्ये आरक्षण पाहिजे ही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसची आणि अजितदादांची भूमिका आहे. आणि म्हणून सातत्यानं कालही रेल्वेमध्ये एका मुस्लिम वृद्धाला कारण नसताना मारहाण झाली, दादांनी त्या ठिकाणी फोन करून ताबडतोब गुन्हे दाखल करायला लावले. म्हणजे फुले शाहू आंबेडकरांचा जो समतेचा विचार आहे त्या विचाराशी आम्ही कुठेही फारकत घेतलेली नाही आणि आमचा हा विचार सर्वसामान्य मुस्लिम महिलापर्यंत सुद्धा पोहोचलेला आहे. आणि म्हणूनच आज या ठिकाणी साधारणतः 70 ते 80 महिला या प्रवेशासाठी आलेल्या आहेत आणि याही पुढे मोठ्या पद्धतीने आणखी मुस्लिम महिलांचे प्रवेश होणार आहेत. त्यामुळं या ठिकाणी आम्ही आज आमच्या शहराध्यक्षा रिंकल तायड या महिलाच्या शहराध्यक्ष आहेत राष्ट्रवादीच्या, त्या अतिशय चांगलं काम करतायत. आणि आज मुस्लिम महिला ज्या महिला आलेल्या आहेत त्यांच्यामधून सौभाग्यवती मोहम्मद अर्शिया बानो रौफ यांची कार्याध्यक्ष म्हणून आम्ही नेमणूक केलेली आहे. त्या MA B.Ed आहेत, सुशिक्षित आहेत आणि महिलांचे प्रश्न प्रभावी आणि चांगल्या पद्धतीने मांडू शकतात आणि म्हणून त्यांना ही नियुक्ती, मुस्लिम महिलांचे प्रश्न अधिक प्रभावीपणे त्यांनी सोडवावेत ही त्यांच्यापासून अपेक्षा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्ह्याचा असेल किंवा महाराष्ट्राचा असेल, भारताचा असेल, त्यांच्या पाठीमागं सामाजिक प्रश्न घेऊन त्या उभ्या राहिल्यावर खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे निश्चितपणे उभा आहे, एवढंच या निमित्तानं मी सांगतो.
जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाल्याने शिवसेनेच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांची भेट घेत उपाययोजना करण्याची विनंती केली आहे. पाहुयात.
जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाल्याने शिवसेनेच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. सरासरी 107 ते 120 मिलीमीटर पावसाची नोंद जालना जिल्ह्यात झाली आहे. पाऊस झाल्याने शेतकरी वर्ग भयभीत झालेला आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम करा, पाहिजे त्या उपाययोजना राबवा, अशा सूचना शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी केल्या आहे. आज 2 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजेच्या दरम्यान शिवसेनेच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांची भेट घेतली आहे. यावेळी शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले, योगेश रत्नपारखी यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
जिल्हाधिकाऱ्याची काय भेट घेतलेली?
आज जिल्हाधिकारी माननीय श्रीकृष्ण पांचाळ यांची आम्ही आमचे नेते माननीय अर्जुनराव खोतकर साहेब यांच्या आदेशाने मी व माझे महानगर प्रमुख आदरणीय विष्णुभाऊ पाचफले यांनी भेट घेऊन काल जो या जालना जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होऊन जोराचा पाऊस, विजेच्या कडकडाटासह पाऊस झाला, त्याबाबत उपाययोजना काय केल्या आणि प्रशासनाने काय अंमलबजावणी केली याबाबत आम्ही सविस्तर चर्चा केली व जिल्हा आपत्ती व्यवस्थापनालाही भेट देऊन पडलेल्या पावसाच्या नोंदी काल रात्री जालना जिल्ह्यातील मंठा व परतूर या भागामध्ये जास्तीचा पाऊस झालेला आहे. जवळपास 107 मिलीमीटर पावसाची सरासरी नोंद या जालना जिल्ह्यामध्ये झालेली आहे आणि मंठा तालुक्यातील तळणी व ढोकसाळ व पांगरी या 3 मंडळामध्ये जवळपास 107 ते 120 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आणि भयानक अशी अतिवृष्टी झाल्यामुळं शेतकरी वर्ग हा भयभीत आहे. आमची शिवसेनेच्या वतीने प्रशासनाला आम्ही विनंती केली की शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम करा, पाहिजे त्या उपाययोजना तात्काळ आपण जाग्यावरच नागरिकांना उपलब्ध करून दिल्या पाहिजे. विशेष करून मंठा शहरामध्ये रात्री जवळपास कमराच्या वरती पाणी साचलं होतं. अनेक नागरिकांचे खोतकर साहेबांना व आमच्या शिवसेना पदाधिकाऱ्यांचे मोहन अग्रवाल असतील, आमचे उदय बोराडे असतील, यांनी खोतकर साहेबांना व मला विष्णुभाऊ पाचफुले यांना फोन केले. आम्ही तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांना रात्री बोलून मंठा शहरामध्ये मदत देण्यासाठी कलेक्टरांना विनंती केली व आता पूर्ण प्रशासन हे पूर्ण नागरिकांच्या व शेतकऱ्यांच्या मदतीसाठी धावलेलं आहे आणि प्रशासनाकडून योग्य त्या उपाययोजना येणाऱ्या 4 तासातही मोठा पाऊस या जालना जिल्ह्यामध्ये दाखवला असल्यामुळं उपाययोजना करण्याच्या सूचना अनिल खोतकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना दिलेल्या आहे.
कालपासून होत असलेल्या मुसळधार पावसानंतर जालना शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या घाणेवाडी जलाशयाच्या पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांसह जालना शहरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.
जालना जिल्ह्यात मुसळधार पावसाने सुरुवात केली असून या पावसामुळे जालना शहराला पाणीपुरवठा करणारा घाणेवाडी येथील संत गाडगेबाबा जलाशयाची पाणी पातळी वाढली आहे. यामुळे परिसरातील शेतकरी आणि जालना शहरातील नागरिकांना तूर्तास दिलासा मिळाला आहे. याबाबत जालना शहर महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी MCN
घाणेवाडीची आजची पाण्याची जी पातळी आहे ती 11 फुटापर्यंत आहे. टोटल 18.5 फूट पाणी आपण वॉटर कॉलम त्यामध्ये साठवू शकतो आणि त्याची क्षमता 10 mm क्यूब म्हणजे जवळजवळ 1000 ml दशलक्ष लिटरची आहे. आणि 18.5 मीटरनंतर ओव्हरफ्लो, 18.5 फुटानंतर ओव्हरफ्लो सुरू होतो. घाणेवाडीचं आत्ताचं पाणी साधारणपणे अर्धा घाणेवाडी भरले असं म्हणायला हरकत नाही. पाण्याचा वॉटर टेबल इनफ्लो सुरू आहे आणि थोडं पाणी सेटल झाल्यानंतर, गाळ खाली बसल्यानंतर आम्ही ते पाणी शहरातील नागरिकांना द्यायला सुरुवात करतो आहे.
सध्या पिचिंगचं वगैरे काही काम वगैरे बाकी आहे?
हां, यावर्षी आपण मोठ्या प्रमाणात गाळ काढला आहे त्या ठिकाणचा. आपण म्हणजे NGOच्या माध्यमातून समस्त महाजन आहे, कुंडलिका सीना पुनरुज्जीवनासाठी काम करणाऱ्या संस्था आहेत आणि इतर NGO आहेत, यांनी मोठ्या प्रमाणात तिथं जवळ 4.5 लाख मेट्रिक टन, 4.5 लाख ट्रॅक्टर्स तिथून शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिले. याच्या माध्यमातून बऱ्यापैकी मोठा पाणीसाठा वाढला आहे आणि पिचिंगचं काम जे अर्धवट आम्ही इरिगेशनला 15 लाख रुपये भरलेले आहेत, पण काही कामं अर्धवट आहे अशी आमच्याकडे माहिती आहे. तर ती त्यानंतर आम्हाला आज इंजिनियरची पाहणी अहवाल आल्यानंतर आम्ही त्यावर निर्णय घेऊ की हे इरिगेशन पूर्ण करेल की आम्ही आमच्यामार्फत पूर्ण करायचं आहे. परंतु आम्ही ते काम लवकरच पूर्ण करू आणि कारण आत्ता अर्धा धरण भरलेलं आहे, उर्वरित धरण भरण्यापूर्वी, कारण त्यानंतर पिचिंग करायला आपल्याला स्कोप काही तिथे मिळू शकणार नाही. त्यामुळे एक 8 दिवसामध्ये जे राहिलेलं काम आहे ते आम्ही पूर्ण करून घेतो आहे.
जालना जिल्ह्यामध्ये होत असलेल्या मुसळधार पावसामुळे दुधना नदीला पूर आलाय. यामुळे परतूर तालुक्यातील बाबई येथील अनेक शेतांमध्ये पुराचे पाणी शिरले आहे.
2 दिवसापासून जालना जिल्ह्यात मुसळधार पावसाने वेग धरलाय. या पावसामुळे जालना जिल्ह्यातून वाहणारी दुधना नदी ही तुडुंब भरून वाहत आहे. या नदीला पूर आल्याने परतूर तालुक्यातील बाबाई शिवारातील अनेक शेतामध्ये पाणी शिरल्याचं पाहायला मिळालंय. पूर परिस्थिती असल्याने नदीकाठच्या गावात शेतकऱ्यांकडून दक्षता घेतली जात आहे. दुधना नदीला पूर आल्यामुळे अनेक शेती पिके पाण्याखाली गेली आहेत.
हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
NRG group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त 39,999 रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरी सोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने.
तर वाट कसली बघताय? आजच आमच्या NRG group India शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी 39,999 रुपयात. आमचा पत्ता NRG group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क 7559340875 किंवा 9420083385.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता plot number 58, Shivshakti green city, Mhasoba मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.